नवनीत राणांचे जात प्रमाणपत्र वैध, सुप्रीम कोर्टाचा निर्णय, निवडणूक लढवण्याचा मार्ग मोकळा, तर नवनीत राणा जिंकणार, फडणवीसांना विश्वास. माझी हकालपट्टी करण्याच्या आधीच राजीनामा दिला होता. काँग्रेसमधील हकालपट्टीनंतर निरुपम यांचं स्पष्टीकरण. काँग्रेस पक्ष म्हणजे विस्कटलेला पक्ष, निरुपम यांची टीका. अमरावतीच्या बहुरंगी लढतीत मोठा ट्विस्ट. रिपब्लिकन सेनेच्या आनंदराज आंबेडकरांचा वंचितला पाठिंबा, तर यवतमाळचा उमेदवार वंचितनं बदलला. धाराशिव लोकसभेचा तिढा सुटल्याची चिन्ह. राणा जगजितसिंहांच्या पत्नी अर्चना पाटील आज अजित पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार. धाराशिवमधून अर्चना पाटील रिंगणात उतरणार. अलिबागचं नामकरण मायनाक नगरी करा, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांचं मुख्यमंत्री शिंदेंना पत्र. मायनाक भंडारींच्या ऐतिहासिक पराक्रमांचा संदर्भ देत मागणी. वीज दरवाढी विरोधात पुण्यात महाविकास आघाडीचं आंदोलन. सुप्रिया सुळेंच्या नेतृत्वातील आंदोलनात रवींद्र धंगेकर सुद्धा सहभागी. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांना दिलासा. मुख्यमंत्री पदावरून हटवण्याची मागणी करणारी याचिका दिल्ली उच्च न्यायालयानं फेटाळली. सोने चांदीच्या दरात पुन्हा मोठी वाढ. सोन्याचे दर प्रति तोळा 71,700 रुपयांवर, तर चांदी 82,000 रुपये प्रति किलो.